गेले 2 दिवस एक छोटीशी क्लिप, जेमतेम 10-15 सेकंदाची, माध्यमांमध्ये फिरत होती. ही क्लिप वंदनीय भिडे गुरुजी आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या संदर्भातली होती. राजकारणाचा स्तर घसरला आहे असे माध्यमकर्मी आणि मीडिया बोंबाबोंब करत असतो, पण हा राजकारणाचा स्तर घसरण्यासाठी हेच माध्यमकर्मी आणि हेच मीडिया चॅनल्स पण किती जबाबदार आहेत, त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत राहा Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल आणि हे यूट्यूब चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, ऑफिशियल अजय निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल बघून आणि इंट्रोमधून तुम्हाला कळलं असेलच विषय काय आहे ते. विषय गंभीर आहे. गंभीर याच्यासाठी आहे की राजकारणाचा स्तर किती घसरला आहे आणि त्याच्यामध्ये माध्यमकर्मींचं आणि मीडिया चॅनल्सचं वाटा किती मोठा आहे. केवळ TRP मिळवण्यासाठी, वाद निर्माण करण्यासाठी या असल्या गोष्टींना महत्त्व दिलं जाते. हा एका नॅरेटिव्हचा भाग आहे का, या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, गेले 1-2 दिवस एक व्हिडिओ सातत्याने दाखवली जात होती काही माध्यमांमधनं, काही मीडिया चॅनल्समधनं. ती व्हिडिओ काय होती? भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण एका अनौपचारिक बैठकीला जात आहेत. त्या तिथे त्या बैठकीच्या बाहेर, स्थळाच्या बाहेर आदरणीय वंदनीय भिडे गुरुजी उभे आहेत आणि लगबगीने धावत जात असताना रविंद्र चव्हाण भिडे गुरुजींच्या बाजूने गेले आणि त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, असं ते व्हिडिओ दाखवणाऱ्या माध्यमांचं आणि मीडिया चॅनलचं म्हणणं आहे.
त्यांनी बघितलंच नाही.
मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही आम्ही देखील अनेक वेळा लगबगीने कुठेतरी जात असतो. त्यावेळेला आपल्या बाजूला कोण उभा आहे याच्याकडे कधीतरी आपलं दुर्लक्ष होतं आणि हे दुर्लक्ष कधीतरी चुकून होतं. मुद्दाम केलेलं असतं ते दुर्लक्ष नसतं, हे तुम्हाला आणि आम्हाला नीट कळतं. जर रविंद्र चव्हाण हे जात असतानाचा तो व्हिडिओ बघितला तर ते तुमच्या आमच्या सहज लक्षात येतं की ते लगबगीने जात असताना, घाईघाईत जात असताना, त्या बैठकीच्या ठिकाणीच जात असताना झालेली घटना आहे. आणि ही बैठक काय होती, रविंद्र चव्हाण कुठे चालले होते, तर एक अनौपचारिक बैठक होती, ज्या बैठकीला कुठलेही माध्यमकर्मी अपेक्षित नव्हते आणि ती मुळातच जी बैठक होती, जी अनौपचारिक होती, हे मी मुद्दामून परत सांगतोय, ती बैठक वंदनीय भिडे गुरुजी, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्यामध्येच होती.
आणि त्या व्हिडिओचं एक छोटंसं क्लिप काढून माध्यमांना पुरवण्याचं काम पक्षांतर्गत विरोधकांमधनंच कोणी केलं आहे का, महायुतीमधल्या दुसऱ्या कुठल्या घटक पक्षांनी केलं आहे का, असं म्हणायला वाव भरपूर आहे. आणि त्याच संदर्भातली चर्चा गेले 2 दिवस राजकीय पटलावरती आणि विविध कार्यकर्त्यांमध्ये देखील चालू आहे. याचं कारण असं आहे, यामागून कोणाला वाद घडवायचे आहेत का? मराठा मोर्चा या इथे फार मोठ्या प्रमाणावरती झाला. मराठा बांधवांना त्यांचे हक्क मिळण्यासाठी या शासनाने गेल्या 4-5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती पावलं उचलली आणि त्या संदर्भातल्या घोषणा देखील केल्या आणि त्या आता कृतीत देखील उतरतील. असं असताना ब्राह्मण आणि मराठा वाद कोणाला मुद्दामून पेटवायचा आहे का? एक लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांच्या संदर्भात ही व्हिडिओ आहे, ही जी क्लिप आहे, ते रविंद्र चव्हाण ज्या मतदारसंघातनं निवडून येतात, एकदा नाही दोनदा नाही तब्बल 4 वेळा ज्या मतदारसंघातनं ते निवडून आलेले आहेत तो मतदारसंघ ब्राह्मण बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्यामुळे असे वाद जाणून बुजून निर्माण करून त्यांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न हा कोण करतंय याच्याकडे एक सजग नागरिक म्हणून, एक महाराष्ट्रातला एक ज्याला म्हणता येईल की राजकारणातला ज्याला ज्ञान आहे असा एक प्रेक्षक म्हणून आपण बघितलं पाहिजे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या सुरुवातीला देखील मी म्हटलेलं आहे की ही क्लिप माध्यमांना जी पुरवली गेली त्याच्यामागे एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा कुटील डाव कोणी खेळलेला आहे का? आणि हा कुटील डाव खेळण्यामागे मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे ब्राह्मण मराठा वाद पेटवण्याचा उद्दिष्ट कोणाचं आहे का? नॅरेटिव्ह पसरवण्याचं कोणाचं उद्दिष्ट आहे का? रविंद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर प्रामुख्याने ज्या ज्या ठिकाणी त्यांनी विरोधी पक्षातल्या काही लोकांना एक वेगळा जबाब दिलेला आहे, त्यामुळे त्यांच्यावरती असं बालन टाणण्याचा कोणी जाणून बुजून प्रयत्न करत आहे का? राजकारणामध्ये ज्या गोष्टी विरोधकांकडनं अपेक्षित असतात, विरोधक ते करत असतात, त्याच गोष्टी पक्षांतर्गत देखील होत असतात. महायुती असल्यामुळे किंवा महाविकास आघाडी असल्यामुळे त्या युतीमधल्या किंवा आघाडीमधले दुसरे पक्ष देखील करत असतात. आणि म्हणून मी म्हणतोय की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांचं हित होईल का याची चिंता कोणाला लागली आहे का? आणि तेच हितचिंतक या व्हिडिओ कोणाला पुरवतायत का? आजचा व्हिडिओ हा केवळ आणि केवळ याच एका मुद्द्यापुरता मर्यादित होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. Official Ajay Nikteला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. मी अजय निकते तुमची रजा घेतो. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.